नमस्कार मंडळी, थंडी फारच वाढलेली आहे. तर अशा थंडीमध्येच हिरव्यागार चांगल्या भाज्या उत्तम दर्जाच्या आपल्याला खायला मिळतात. तर त्यातच चांगली प्रकारची आणि उत्तम अशी हिवाळ्यामध्येच आपल्याला कोथिंबीर मिळते. तर आज आपण कोथिंबीर वडीच बनवूया. तर त्यासाठी एक वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन, चिमूटभर हळद, चिमूटभर ओवा आणि थोडं तेल टाकून पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. आणि हा गोळा बनवत आहे मी पाणी टाकून थोडं थोडं, आणि पीठ हे थोडं घट्टसरच कणिक मळून घ्यायची. आणि हे पहा घट्ट असं दाटसर, आणि 10 मिनटं मुरू द्यायची. 10 मिनटानंतर ती सॉफ्ट होत येते. आणि इकडे हे कोथिंबीर फ्रीजमध्ये होती आणि तिला छान असं धुवून घेतलेलं आणि तिला कॉटनच्या कापडावर असं सुकू घालायचं. आणि हे पहा सुकेपर्यंत आपली इकडे मसाले भाजून घेऊया. त्यामध्ये ओवा, जिरं, धणे आणि सोप टाकलेली आहे. थोडं भाजून घ्यायचं आणि शेंगदाणे पण खरपूस भाजायचे आणि ते पण काढून घ्यायचे आणि खोबरं पण छान असं भाजून घ्यायचं. हा मसाला झाला आपला. आणि हे पहा छान अशी कोथिंबीर सुकून आलेली आहे. अशी टॉवेलने कॉटनच्या पुसून घेत आहे आणि तिला आता आपण कट करूया. आणि छान अशी बारीक कट करायची बरं, तिला मस्तपैकी अशी बारीक कापून घेतल्यानंतर मिक्सरला आपण सर्व मसाले वाटून घेऊया. सर्वप्रथम आपण धणे, जिरं आणि बडीशेप वाटून घेऊया. आणि ते झाल्यानंतर खोबरं पण छान बारीकच वाटून घ्यायचं. आणि नंतर शेंगदाणे वाटून घेत आहे आणि सर्व मिश्रण एकत्र करून मिक्स करून घेऊया. हे पहा, आणि मिक्स केल्यानंतर आता आपण थोडं कढई ठेवून थोडं तेल टाकलेलं आणि त्यामध्ये तेलामध्ये तीळ टाकून द्यायची. छान अशी तीळ तळतळली की त्यामध्ये हळद टाकलेली अर्धा चम्मच, 1 चम्मच लाल तिखट आणि आमचूर पावडर आहे हे 1 चम्मच, गरम मसाला मिक्स करायचं. आणि यामध्ये हे मिक्स केलेले मसाले आपले टाकून द्यायचं. खोबरं, शेंगदाणे आणि बडीशेप, धणे, जिरं छान असं भाजून घ्यायचं त्यामध्ये आणि त्यावर कोथिंबीर टाकून द्यायची आणि मस्तपैकी अशी छान मिक्स करून घ्यायचं. हा आपला सांबारवडीचा मसाला. आणि थोडी साखर टाकलेली आहे आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं छानपैकी. हे पहा मस्तपैकी असा मसाला बनलेला आहे आणि तो एका कटोऱ्यात काढून घेतलेला. इकडे कणिक पण सॉफ्ट झालेली आहे. छोटे छोटे गोळे घेऊन पुरीसाठी आपण जेवढा गोळा घेतो तेवढ्याला घेऊन अशी गोल चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्या मधोमध हे सारण असं भरायचं आणि हाताने छान असं दोन्ही साईडनं असं दाबून घ्यायचं, म्हणजे पसरलं नाही पाहिजे ते. उभं असं सारण भरून घेतलेलं पहा, छानपैकी असं हाताने दाबून घ्यायचं. दोन्ही साईडनं पाणी लावून घेत आहे काटाने चपातीच्या आणि असं फोल्ड करून हे साईडनं पण असं हाताने बोटाने दाबायचं, म्हणजे ती छानपैकी आतमध्येच दबल्या जाईल, सारण आपलं बाहेर निघणार नाही. आणि तसंच हे आपण साईडनं पाणी लावून घ्यायचं आणि तिला असं फोल्ड करायचं. सकाळी 8 वाजलेले आहे, मी नाश्ता बनवत आहे सांबार वडी. रात्रीच प्लॅन केलेलं होतं की उद्या सांबार वडी बनवणार म्हणून, आणि सकाळीच उठली सांबार वडी बनवण्यासाठी. हे पहा छानपैकी अशी सांबार वडी आपली, आणि अशी फोल्ड करायची दुसऱ्या बाजूने आणि हे पहा असं गोल करून मस्तपैकी दाबून घ्यायची आणि ही झाली आपली सांबार वडी रेडी. आणि थोडंसं प्रेस करायचं हाताने. पहा आता यामधून आतमधून कुठूनच सारण बाहेर निघणार नाही. अशाच मी सांबार वड्या बनवून घेतलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आणि छान तेल गरम झालं मंद आचेवरच, आणि मंद आचेवर कमी पॉवरमध्येच थोडंसं तेल गरम झालं की या वड्या टाकून द्यायच्या आणि चम्मचनं वरून तेल त्याच्यावर सोडायचं. आणि हे पहा छान अशा खरपूस भाजलेल्या आहे आपल्या सांबार वडी. विदर्भामध्ये कोथिंबिरीला सांबारच म्हणते, तर आपण आपल्या इकडे सांबारच म्हणतो त्याला. आणि हे सांबार वडी आणि हिरवी मिरची सर्व केलेली आहे प्लेटमध्ये. पहा किती छान झाली आणि क्रिस्पी पण झालेली आहे. एक तुम्हाला फोडून दाखवत आहे आणि हे पहा मस्तपैकी झालेली आहे. आणि आता मुली उठलेल्या आहे झोपेतून, काय बनवत आहे वास आलेला आहे आणि मस्तपैकी पाहत आहे. पटापट दात घासायला गेले आणि आता नाश्त्यावर ताव मारणार आहेत. आणि त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस दिलेला आहे मी. पहा किती छान अशी सांबार वडी दिसत आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स आवर्जून करत जा, म्हणजे मला कळेल. धन्यवाद.